ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्क्रिप्ट करता पूर्ण बघा. आज आपण गावठी गुलाबाविषयी बोलणार आहोत. तर गावठी गुलाब, ज्याला देशी गुलाब किंवा रानटी गुलाब देखील म्हणतात, ही एक लोकप्रिय वनस्पती आहे जी तिच्या सुगंधित फुलांसाठी ओळखली जाते. गावठी गुलाब इतर गुलाबांच्या जातीपेक्षा वेगळा असतो. त्याला कमी काळजीची आवश्यकता असते आणि वर्षभर जगू शकतो. विशेषतः ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे त्या ठिकाणी एकदम छान प्रकारचे आपले झाड होते. तर गावठी गुलाबाचा सुगंध हा खूप तीव्र असतो किंवा मनमोहक असतो, त्यामुळे हे फूल सर्वांनाच आवडते. ह्या फुलापासून आपण गुलकंदही करू शकतो. तर याची देखभाल कशी करायची, तर याला फारशी देखभालीची गरज नसते. कमी खत पाण्यातही हे चांगल्या प्रकारे वाढते आणि भरपूर असे फुले देतात व ते औषधासाठी भरपूर गुणकारिक आहेत आणि एक पारंपरिक औषधांमध्ये सुद्धा याचा समावेश केला जातो. तर गावठी गुलाबाचा आकार हा कधी लहान फुले पण येतात, कधी एकदम मोठ्या आकारात पण फुले येतात. याच्या पाकळ्या पातळ व नाजूक असतात. तर हे तयार कसे करायचे, तर गावठी गुलाब हे फाटे कलम किंवा गुट्टी कलम किंवा डोळे भरूनही करता येते. यासाठी जमीन किंवा कुंडीतील माती ही कशी पाहिजे, तर जमिनीतील चांगला प्रतीची माती पाहिजे, त्याला फारशी काळजी घ्यायची गरज नसते. त्यानंतर गावठी गुलाबाच्या फुलांचा उपयोग अत्तर, गुलाबजल आणि इतर सुगंधी द्रव्ये बनवण्यासाठीही केला जातो. काही पारंपरिक उपचार पद्धतीमध्येही गुला गावठी गुलाबाचा वापर केला जातो. गावठी गुलाबाच्या घराच्या शोभेसाठी किंवा परसबागेत लावण्यासाठी एक सुंदर असा सुगंधी पर्याय आहे. त्यानंतर तुम्ही याला जर फर्टिलायझर देऊ इच्छिता किंवा मोठ्या आकारात फुले येतील यासाठी आपण काही फर्टिलायझर बघणार आहोत. तर तुम्ही पंधरा दिवसाच्या प्रमाणात चहा पावडर, वापरलेली चहा पावडर किंवा डायरेक्ट न वापरलेली चहा पावडर पण देऊ शकता. वापरलेली चहा पावडर टाकायची असेल तर स्वच्छ धुवून घ्या, त्यानंतर ती सुकवून आणि मग आपल्या झाडाला द्या. त्यानंतर भरपूर असे फुलं येण्यासाठी तुम्ही कांद्याच्या सालीचा वापरही करू शकतात. कांद्याच्या सालीचे साल हे आत रात्रभर पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी वेगळे पाणी ॲड करून तुम्ही जर झाडाला दिले तर भरपूर असे फुलांचे किंवा कळ्या लागतात. त्यानंतर फुले येऊन सीझन गेला की तुम्ही डी ए पीचे काही दाणेही याला देऊ शकतात. केळीचे फर्टिलायझर पण देऊ शकतात. केळीचे जे सालं आहेत त्यांना वाळवून तुम्ही मातीमध्ये मिक्स करू शकतात किंवा ओले जर असेल तर त्याचं पाण्याचं फर्टिलायझर बनवून तेही तुम्ही झाडाला देऊ शकतात. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. बाय.